जानबा शंकरराव मस्के. मी मागच्या 40 वर्षापासून साधारण राजकीय जीवनामध्ये काम करतो आहे. काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, आता अजितदादांच्या नेतृत्वामध्ये आम्ही महाराष्ट्रामध्ये काम करतो आहे, नागपूरमध्ये काम करतो आहे. आमचे नेते प्रफुल्लभाई पटेल, राजेंद्रजी जैन, अजितदादा, सुनील तटकरे साहेब प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वात सर्व धर्म समभावाची आमचा पक्ष आहे आणि सर्वांना घेऊन चालण्याचं आमचं धोरण आहे. आज दिवाळी मिलनचा कार्यक्रम हा पक्षविरहित आहे. यामध्ये कोणत्याही पक्ष, सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि मस्के परिवाराकडून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आम्ही मागच्या 40 वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतो आहे आणि त्याच्यामध्ये जे जे आमचे काही शिक्षक निवृत्त झाले असतील, काही नव्यानं आले असतील आणि सर्व मित्रपरिवार या सगळ्यांना सोबत घेऊन गेट टुगेदर सारखा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. मी तानाजी वनवे, माजी विरोधी पक्षनेता, नागपूर महानगरपालिका. गेल्या 25 वर्षापासून मी नगरसेवक म्हणून आपल्या प्रभागाच्या, वार्डाच्या जनतेच्या आशीर्वादाने कार्य करतो आहे. आता मी माननीय प्रफुल्लभाई पटेल, माननीय अजितदादा, माननीय राजेंद्रजी जैन, सुनील तटकरे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महाराष्ट्राचा महासचिव म्हणून काम करतो आहे. या ठिकाणी आमचे मित्र स्नेही जानबाजी मस्के यांच्या परिवारातर्फे जो दीपावली मिलन कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, या प्रसंगी सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देण्याकरता आणि सर्वांशी भेटीगाठी करण्याच्या दृष्टीने आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमाला आलेलो आहे. परत सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.
मी ब्रह्मानंद जानबा मस्के, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट पूर्व नागपूर अध्यक्ष. आज या ठिकाणी मस्के परिवार यांच्यातर्फे दिवाळी मिलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामध्ये एकच आहे की जे मित्रपरिवार आहे आपले, ते मित्रपरिवार आपल्या एकत्र येऊन आपले विचार, आनंद व्यक्त करण्यासाठी हा दिवाळी मिलनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. तसेच मस्के परिवारामध्ये काय बॉन्डिंग आहे, एकत्र येऊन काय करू शकतात, याचं एक उदाहरण या ठिकाणी किंवा मस्के परिवाराचं जी एकता आहे या कार्यक्रमातून, एक पारिवारिक कार्यक्रम आपण दिवाळी मिलनाचा कार्यक्रमा माध्यमातून आपण दाखवत आहोत. या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की संपूर्ण लोकांना सांगू इच्छितो की जनतेला सांगू इच्छितो की जी दिवाळी झालेली आहे, या दिवाळीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतोय. मस्के परिवारातर्फे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे सर्वांचं एक दिवाळीबद्दल शुभेच्छा.